एक खोली, एक बाटली आणि एक आयुष्य. ही कथा आहे परकाशची, एका हुशार पोराची, जो वडिलांच्या संघर्षाच्या सावलीत मोठा झाला, पण दारूच्या नशेत स्वतःचं सगळं गमावून बसला. एका गोडाऊनमधील अपघात आणि त्याच्या अखेरच्या श्वासांनी उलगडलेली त्यांच्या वडिलांची, आईबाबांच्या स्वप्नांची आणि समाजाच्या विसरलेल्या जाणीवांची कथा. दारू, नशा आणि एक बुडालेलं आयुष्य. भालचंद्र काकांच्या तोंडून उलगडलेली ही सत्यकथा तुम्हाला व्यसनापासून दूर घेऊन जाईल. दारू नुसतं शरीर नाही, तर आयुष्य संपवतं. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दारू आणि तो सकाळचा लख्ख प्रकाश खोलीभर पसरला होता. कुठंतरी चाचपडत तो डोळे उघडून पाहत होता. आईबापाच्या आयुष्यभराच्या कमाईचा हिशोब म्हणून हा एक वन रूम किचन त्याच्या पदरात पडला होता. वरती दोन खिळ्यावर त्या दोघांच्या तेजस्वी प्रतिमा लागल्या होत्या. रात्रीच्या बाटल्या घरभर पडल्या होत्या. काल थोडी जास्तच झाली म्हणून मनापासून चुकचुकत तो उठला. घड्याळात पाहतो तर लगभग 11:30 वाजले असतील. पोटात भुकेचा गोळा पडला होता म्हणून कालचंच दूध गरम करून डब्यात उरलेला कडक पाव त्याने खाल्ला. त्या पावाला बघताना पण त्याचं कुरताडलेलं नशीब त्याला आठवलं. त्यानंतर उठला, शर्ट घातला आणि कोण आजच्या दारूपरत काम देतं का त्या शोधात तो घराबाहेर पडला. पारावरती जाऊन रोजंदारी करणाऱ्या हमाली मंडळींच्या मध्ये जाऊन बसला, मान खाली घालून. सोबतच्या व्यक्तीला तंबाखू मळताना बघून याचा पण हात पुढे झाला. आज कोण साहेब गाडी खाली करायची वाट बघतोय, मी माझी बाटलीचे पैसे सुटतायत या विचारात तंद्री लागली. इतक्यात कोणीतरी खांद्यावर टपली मारली. अबे चल उठ, सीमेंट का गाड़ी आया है, गोडाउन में उतारना है. पक्या, तू और मैं, हम तीनों मिलकर गाड़ी खाली करते हैं, 1000 रुपये मिलेगा. त्यानंतर तो एकटक समोरच्याला बघत म्हणाला, आज बदन फूट रहा है, एक गाड़ी कशी बशी खाली होईल, नहीं तो तुम कर लेना, जमता नहीं आप, चल हो जाएगा. असे म्हणत एजंटने जबरदस्ती गाडीवर लावला. फार फार तर 800 बॅगा, त्या पण सिमेंटच्या दाटीवाटीने भरल्या होत्या. परत उधारीची तंबाखू तोंडामध्ये टाकून फिट्ट करून कामाला सुरुवात केली. एव्हाना चांगल्या 50 एक बॅगा थप्पी मारून लावल्या असतील. तोच पुढच्या गोणीत सगळा काळोख नजरेसमोर आला. धाडकन कोसळला. सिमेंट सगळीकडे विखुरलं गेलं. पिसलेल्या धुळीत तो पण गच्च दबल्यासारखा हातबलपणे पडला. लोकांनी उचलून बाजूला बसवलं, पण हालचाल काही केल्या होत नव्हती. ये बेवडे को कौन लाके आया, असं म्हणून मुकादम सर्वांच्यावर चिडला. एव्हाना दोन तरुण पुढे सरसावले आणि त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये धाडला. बेवारस म्हणून अंत्यविधी पार पडले. एक जीव पुन्हा जिथून आला होता तिथेच विलीन झाला. शेजारी राहणारे भालचंद्र काका सगळ्यांचे साक्षीदार होते. त्यांनी कसेबसे लोड गाडीचे काम संपवून हिशोब मुकादमाला दिला.
गळ्यातल्या तुळशीमाळेवरील धूळ लागलेली धूळ झटकली. इतक्यात कोणीतरी नवख्या पोरानं काकाला विचारलं, काय काका, जाणता ना तुम्ही त्या व्यक्तीला? काका बोलला, सांगतो बेटा. काका बाजूला असलेल्या टेबलावर क्षणभर बसला. सोबत आणलेली पाण्याची बाटली गोणीच्या कव्हरने झाकलेली होती. त्यातून दोन मोठे घोट पाणी प्याला. एका क्षणी काकाची मिशी पण पाणी पिते की असा भास समोर बसलेल्यांना होत होता. तसा काका बोलू लागला, खूप आधीची गोष्ट आहे, जेव्हा बोराडे मास्तर आपल्या बायकोला घेऊन मुंबईमध्ये आला होता. काहीतरी गावी खटका उडाला होता. कोण म्हणतं मास्तराची फॅमिली दरड कोसळून जागेवरच खलास झाली होती. म्हातारा आई वडील आणि ऐन लग्नाच्या वयात आलेली बहीण हे सगळेच त्याखाली काही मिनिटातच नाहीसे झाले होते. नशिबाने बोराडे बायकोला घेऊन दवाखान्यात गेला होता, म्हणून तो वाचला. मास्तराच्या चेहऱ्यावर कधी नसलेलं हसूच हा प्रसंग सांगून जायचा. मास्तर मुंबईमध्ये आला तो पोटोशी बायको घेऊन, आणि इथे गिरगावात एका ओळखीच्या माणसानं मास्तरला आसरा दिला. मास्तर कमालीचा हुशार होता. कधी नव्ह पण मास्तर कोणापुढं झुकला नाही. संसार केला. इकडच्या खाजगी शाळेत रुजू झाला. रुपयाचा 2 रुपये करत ज्या जागी भाड्यानं राहत होता ती खोली त्याने विकत घेतली. मास्तरचा मुलगा म्हणजे हाच आज जो दारू पिऊन मोकळा होऊन मेला तो प्रकाश. सुरुवातीला कमालीचा हुशार होता. गणितात हुशार आणि मॅट्रिक परीक्षेत गणितात पहिला आलेला. मास्तरची तर छाती आनंदाने भरून आलेली. सर्वांनी मास्तरला त्या दिवशी हसताना पाहिलं. पण मास्तरचा आनंद जास्त काळ टिकतो तो कसला. मास्तरच्या बायकोच्या हृदयात होल होतं. कसंबसं काटकसर करून संसार हाकलला, पण आता शरीरानं साथ दिली नव्हती. एकाच कळीत शरीर थंड पडलं. ना कोणासनी त्रास दिला ना काय, नि जग सोडून गेली. मास्तर पण एकटा पडला होता. इतका की पोरगं मित्रांसोबत जाऊन दारू पिते आणि वाया गेले हे पण त्यांना माहीत नव्हतं. पण मास्तर काय आपल्याच तंद्रीत. बायको गेल्यानंतर झुरून झुरून तो पण एकाएकी मेला. घर खाली पडलं. जणू मास्तरचा संपलेला संघर्ष त्या घराचा कोणाकोणा सांगत होता. मास्तरच्या नशिबाला जणू रंडकीच लागली याचं उदाहरण याच्या पोरानं दिलं. आधी आधी चांगला वाटणारा प्रकाशने घरात जुगाराचा अड्डा लावला. मित्र आले, खेळले आणि दारू तर रोजचीच झाली होती. ऐन तिशीत पोरगं एकदम खंगून गेलं. लाचारी इतकी की उरलं सुरलं साठवलेलं सर्व पोरानं जुगारात आणि दारूत घातलं. पैसे कमी पडू लागले म्हणून हमाली सुरू केली. आधी सर्व ठीक होतं, पण नंतर ताकद कमी पडू लागली. अजून दारू प्यावी म्हणून उधारी उधारी काढून बरेच जणांचा प्रसाद पार लाथाबुक्क्यानं खाल्ला आणि अशीच वर्ष काढत आज इकडं गोदामात संपलं पोरगं. म्हणून सांगतो तुम्हासनी, दारू लय वाईट. ना समाजात इज्जत राहते ना डोसकं जाग्यावर राहतं. सगळं करून सवरून पार भुईत जाऊन मिळते. आईबाप सांभाळा. दारूच्यानं इज्जत तर जातेच, बायका पोरं देखील सोडून जातात आणि पोराबालासनी हालाकीचं जिणं दिसतंय. कोण विचारणार नाही लेकांनो. भाल्याकाका इतकं बोलून उठला, पण बाकीच्यांना खूप शिकवून राहिला. एक दोघांनी तर सोबत आणलेली बाटली गटारात उतरवली, म्हणजे गटारात फेकून दिली. भाल्याकाका निघाला, पण त्याच्या चपलानं उडणाऱ्या मातीत नवीन आयुष्य दाखवत गेला. काकांची मागून जाणारी प्रतिमा पंढरीतल्या पांडुरंगावानी दिसत होती.